शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी दीपक खाडे, Aadhunik shetkari YouTube चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, आजचा विषय आहे कर्जमाफीबद्दल. एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे शेतकऱ्यांसाठी. सरकारने काही धोरणं जारी केले आहेत की कर्जमाफी ही लाँग टर्मसाठी असावी, म्हणजे शेतकऱ्यांना पैशाची गरज आहे पण ते पैसे फक्त शेतकऱ्यांनाच मिळावे असं सरकारने धोरण बनवलं आहे. तर त्या धोरणाचे निकष कसे आहेत पुढीलप्रमाणे आपण आता त्याच्याबद्दल चर्चा करणार आहोत. तर सरकारचे वक्तव्य आहे, राज्य सरकारकडून करण्यात आलेल्या घोषणेनुसार शेतकऱ्यांना मदतीची गरज आहे, मात्र ही योग्य मदत त्या व्यक्तींनाच मिळावी यासाठी अचूक निकष ठरवले आहेत. कर्जमाफी ही योजना तात्पुरती नसून दीर्घकालीन सुधारणा करण्यासाठी एक भाग आहे. कर्जमाफी ही नवीन प्लॅन फक्त शेतकरीच. यावेळी सरकारकडून ठोस निकष करण्यात आले आहेत. योजनेचा लाभ सर्वांनाच मिळणार नाही, फक्त खालील निकषानुसार पात्र शेतकऱ्यांनाच ही कर्जमाफी मिळणार आहे. लघु आणि सीमांत शेतकरी. शेतकरी मित्रांनो, स्मॉल आणि मार्जिनल फार्मर्स, ज्यांच्याकडे 1 हेक्टरपेक्षा कमी किंवा जास्तीत जास्त 2 हेक्टर शेती, म्हणजे शेतकरी मित्रांनो 5 एकरपेक्षा आतमध्ये असलेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे. अशा शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यात कर्जमाफी दिली जाईल. 2000 आता कोणत्या वर्षापासूनचा त्यांनी निर्णय घेतला आहे, 2017पासून ते 2023पर्यंत दरम्यान ज्या शेतकऱ्यांनी पीक कर्ज घेतलं आहे अशा शेतकऱ्यांना या योजनेमध्ये माफी मिळणार आहे. या कालावधीत घेतलेल्या शेतकऱ्यांचे पीक कर्ज कृषी उत्पादनासाठी घेतलेले जर परतफेड न झाल्यास ते माफ केले जाणार आहे. व्यावसायिक किंवा ट्रॅक्टर इतर मशिनरीसाठी घेतलेले कर्ज माफ होणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, बँक, सहकारी संस्था, राष्ट्रीयकृत बँकातून घेतलेले कर्ज, खाजगी सावकाराकडून कर्ज घेतलेले याच्यामध्ये समाविष्ट होणार नाही. तुम्ही जर तुमची नॅशनलाइज बँक असेल किंवा सहकारी संस्था असेल, अशा कुठल्याही पातळीची बँक असेल तर तुमचं कर्ज माफ होईल. शेतीच्या प्रत्यक्ष व्यवसायात करणारी शेतकरी, शेतजमीन नावावर असून स्वतः शेती करत असलेल्या व्यक्तींनाच याच्यात लाभ मिळणार आहे. जमीन लीजवर किंवा भाडेतत्वावर घेतलेला असेल किंवा ठोक्याने, आपल्याकडे म्हणतात ठोक्याने वगैरे किंवा बटाईने घेतलेले असेल तर त्याला लाभ मिळणार नाही. शासनाच्या पोर्टलवर नोंदणीकृत शेतकरी, महाडीबीटी किंवा कृषी विभागाच्या अधिकृत पोर्टलवर नोंदणी असलेले शेतकरी पात्र ठरतील. योजना कशी राबवल्या जाणार?
सरकारने योजनेसाठी अंमलबजावणी टप्प्याटप्प्याने करण्याचा निर्णय घेतला आहे. पहिला टप्पा 2025मध्ये लघु व सीमित शेतकऱ्यासाठी ओळख पटवून त्याचे कर्ज माफ केले जाईल. संबंधित बँकाशी समन्वय साधून रकमेची परस्पर व्यवहार केले जाईल. तर शेतकरी मित्रांनो, 2025मध्ये हळूहळू टप्प्यामध्ये हे सुरुवात होणार आहे आणि लघु व सीमित म्हणजे अल्पभूधारक शेतकऱ्यापासून याची सुरुवात होणार आहे. दुसरा टप्पा, इतर पात्र शेतकऱ्याची छाननी करून <clears throat> त्यांची यादी प्रसिद्ध केली जाईल, त्यानंतरच कर्जमाफी केली जाईल. अर्जाची प्रक्रिया, <clears throat> अर्ज करण्याची प्रक्रिया हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे शेतकरी मित्रांनो. जर काही शेतकऱ्यांना थेट लाभ दिला जाणार असला तरी म्हणजे शेतकऱ्याबद्दल पहिले स्टडी केले जाणार आणि डायरेक्ट लाभ दिले जाणार, पण बहुतांश शेतकऱ्यांना अर्ज करण्याची गरज भासणार आहे. तर महाडीबीटी पोर्टलवरती लॉग इन करून अर्ज करावा. त्यासाठी तुम्हाला कागदपत्रे आहेत, बँक पासबुक, आधार कार्ड, सातबारा उतारा आणि पीक कर्ज तपशील अपलोड करावे लागतील आणि अर्जाची छाननी झाल्यानंतर पात्र शेतकऱ्यांच्या नावाची यादी प्रसिद्ध केली जाईल. <clears throat> कोण पात्र ठरणार नाही? खाजगी सावकाराकडून घेतलेले कर्ज. शेतकरी मित्रांनो, ह्या गोष्टी पण आपण लक्षात घेतले पाहिजे की खाजगी सावकाराकडून कर्ज घेतलेलं असेल तर तुम्हाला त्याचा लाभ भेटणार नाही, कर्जमाफीचा लाभ भेटणार नाही. व्यावसायिक कर्ज घेतलेलं असेल बँकाकडून, नोंदणी नसलेले शेतकरी, <clears throat> शेतजमीन असून शेती न करणारे. तर शेतकरी मित्रांनो, हे पण मुद्दा आहे की तुम्ही शेतजमीन असूनसुद्धा शेती न करत असेल तर त्याचासुद्धा लाभ मिळणार नाही. याचे पण निकष, अजून निकष शासन याचे सादर करेल. अत्यावश्यक कागदपत्रे, आधार कार्ड, सातबारा उतारा, बँक पासबुक कर्ज दाखवणारे, कर्ज मंजुरीचे दस्तावेज, आधार कार्ड, सातबारा, बँक पासबुक कर्ज दाखवणारे, कर्ज मंजुरीचे दस्तावेज, फोटो, मोबाईल नंबर. तर शेतकरी मित्रांनो, इतके सारे कागदपत्रे तुम्हाला लागणार आहेत. तर नवीन काही अपडेट असल्यास आपल्या चॅनलद्वारे आपल्याला कळवण्यात येईल. तरी जे बी शेतकरी हा व्हिडिओ बघत आहेत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.